चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आता आपण पाहणार आहोत वेगवेगळ्या खेळांमध्ये खेळाडूंची संख्या वेगवेगळी असते. काही प्रमुख खेळ आणि त्यातील खेळाडूंची संख्या दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत सोलो स्पोर्ट म्हणजे वैयक्तिक खेळ. बॅडमिंटन, बॅडमिंटनमध्ये एक किंवा दोन सिंगल डबल्स. टेबल टेनिस एक किंवा दोन सिंगल किंवा डबल्स. दोन टेनिस किंवा एक किंवा दोन हां सिंगल किंवा डबल्स. वेगवेगळ्या खेळाडूंची संख्या वेगवेगळी असते. त्याचे काही प्रमुख दिले. खेळाडूंची संख्या हे सॉरी डबल झालं, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत बॅडमिंटन एक किंवा दोन सिंगल किंवा डबल्स. टेबल टेनिस एक किंवा दोन सिंगल किंवा डबल्स. तीन टेनिस एक किंवा दोन सिंगल किंवा डबल्स. शूटिंग एक, बॉक्सिंग एक, कुस्ती एक, बिलियर्ड्स स्नूकर एक. ठीक आहे. त्याच्यानंतर काही काही खेळ संघांमध्ये दोन टीम्स एकमेकाविरुद्धामध्ये खेळतात. आता क्रिकेटमध्ये अकरा खेळाडू प्रतिसंघ, फुटबॉल अकरा खेळाडू प्रतिसंघ, हॉकी अकरा खेळाडू प्रतिसंघ, कबड्डी सात खेळाडू प्रतिसंघ, व्हॉलीबॉल सहा खेळाडू प्रतिसंघ, बास्केटबॉल पाच खेळाडू प्रतिसंघ, खो खो नऊ खेळाडू प्रतिसंघ, रग्बी बॉल पंधरा खेळाडू प्रतिसंघ, हँडबॉल सात खेळाडू प्रतिसंघ, शूटिंग एक, बॉक्सिंग एक, कुस्ती एक. ठीक आहे. आता काही प्रश्न आणि उत्तरे. केलुचरण मोहपात्र कोणत्या शास्त्रीय नृत्यात प्रसिद्ध होते? उत्तर आहे ओडिसी. खालीलपैकी कोणते ऑपरेटिंग सिस्टम नाही? Power point. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बिहारचे साक्षरता दर किती आहे? तर ते एकसष्ट पॉईंट ऐंशी टक्के. कोणत्या लढाईने बंगालच्या इंग्रजी सत्तेचा पाया घातला? प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्नची. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये न्याय सं न्यायासंदर्भात कोणकोणते शब्द आहेत? उत्तर आहे सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय. ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर कोणत्या नावाने ओळखली जाते? ती आहे दिहांग. लोसुंगी महोत्सव कोणत्या जमातीत संबंधित आहे? उत्तर आहे भुटिया. सोळाशे छप्पन्नमध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला कोणता कारखाना उभारला गेला? इंग इंग्रजांनी उभारलेला कारखाना. खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते? उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. कोल्हापूरच्या टाउन हॉल संग्रहालय कोणत्या वास्तुकलेचे उदाहरण आहे? तर ते आहे.